नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. आपल्यासाठी ही बातमी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे आपण स्पष्टीकरण करत आहोत. तर चला, जास्त वेळ न घेता मी ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर ब्रेकिंग न्यूज, यंदाची शिक्षक व विद्यार्थ्यांची उन्हाळ्याची सुट्टी रद्द, शासनाकडून नवीन उपक्रम राबवण्याचे निर्देश. या संदर्भामध्ये बातमी आहे. शीर्षक आहे बातमीचे, यंदाची शिक्षक व विद्यार्थ्यांची उन्हाळ्याची सुट्टी रद्द, शासनाकडून नवीन उपक्रम राबवण्याचे निर्देश. तर याबाबत न्यूज असून या संदर्भामध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, उन्हाळ्याच्या सुट्टीच्या संदर्भात शासनाचा निर्णय, नवीन उपक्रम राबवण्याचे निर्देश. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी मित्रांनो, आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. दरवर्षी एप्रिल महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून विद्यार्थ्यांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागतात, परंतु यंदाच्या वर्षी द्वितीय सत्रातील परीक्षा ह्या माहे एप्रिल महिन्याच्या अखेरपर्यंत लांबवल्याने उन्हाळ्याच्या सुट्ट्या लांबल्या आहेत. निपुण भारत अभियान, भारतामध्ये निपुण भारत अभियान सुरू आहे. निपुण भारत अभियान अंतर्गत चावडी वाचन व गणन कार्यक्रम नियोजित करण्यात आले आहे. या अंतर्गत आता शिक्षकांना उन्हाळ्याच्या सुट्टीपासून मुकावे लागणार आहे. निपुण महाराष्ट्र कार्यक्रमाचा कालावधी हा राज्यामध्ये म्हणजेच महाराष्ट्रामध्ये दिनांक 5 मार्च ते 30 जून या कालावधीमध्ये राबवण्यात येणार आहे. यामुळे विद्यार्थी व शिक्षक या उपक्रमामध्ये व्यस्त होणार आहेत. हा उपक्रम किंवा या उपक्रमाअंतर्गत ज्या शिक्षकांना निश्चित असे विद्यार्थ्याचे अध्ययन स्तर गाठले नाहीत, अशा विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर गाठण्यासाठी सदर सुट्टीच्या कालावधीमध्ये अध्ययन सुरू करायचे कामकाज शिक्षकांना करावे लागणार आहे. आणि म्हणूनच शाळा बाह्य विद्यार्थी आणि अशिक्षित व्यक्तीचे सर्वेक्षण या संदर्भामध्ये सदर निपुण भारत कार्यक्रम अंतर्गत उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये शिक्षकांना शाळाबाह्य विद्यार्थी व अशिक्षित व्यक्तीचे सर्वेक्षण करण्याचे काम करावे लागणार आहे. याकरता मोबाईल ॲप मध्ये माहिती भरावी लागणार आहे. यामुळे यंदाची शिक्षक व विद्यार्थ्यांची सुट्टी रद्द होणार आहे. करता शिक्षक संघटनेकडून सदर कामास विरोध केला जात आहे. पुढे काय होते ते पाहूया. Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.